तर आज दुसरा दिवस आहे, पण आज दिवसभर काही अभ्यास झाला नाही. फ्रँकली स्पीकिंग थोडेसे लायब्ररीचे कामं मागे होते, म्हणजे तेच आता महिन्याची स्टार्टिंग आहे तर काही आवश्यक गोष्टी घेणे असतील, तशा खुर्च्या कमी पडल्या होत्या ते घेणे, मग परत लायब्ररीत जाणे, मेसवर जाणे, याच्यामुळे आजचा दिवस फुल पॅक गेला आत्तापर्यंत, जवळपास साडेआठ नऊपर्यंत. त्याच्यानंतर आत्ता आले सावी आणि अरण्य थोडेसे वरती गेलेत. सो आत्ता मी सिलेबसची प्रिंट आणली पहा काढून. राज्यसेवाचा जो काही प्री आणि मेन्सचा सिलेबस आहे त्याची मी प्रिंट काढून आणली. माझ्याकडे आहे ऑलरेडी, पण हे पुस्तकं जे मागं दिसत आहेत आता हे त्या काळात ठेवले तसेच, त्यात सर्च करत बसण्यात काही इंटरेस्ट म्हणजे वेळ नव्हता, ते डोकंच नाही चालत आहे माझं पहिली गोष्ट म्हणजे, म्हणून मी सरळ प्रिंट काढून आणली, कारण ते पाहिजेच आपल्याजवळ एक दोन प्रिंट त्याच्यामुळे. तर यामधला आपला सोशोलॉजीचा सिलेबस पाहायचा आहे आणि प्रीचा जो काही सिलेबस आहे तो, आणि मेन्सचे जे सब्जेक्ट आपल्याला प्रीमध्ये आहेत त्याचा सिलेबस तो मी कव्हर करणार आहे, जसं की पॉलिटी असेल, हिस्ट्रीमधले काही टॉपिक्स असतील तर त्या सगळ्या गोष्टी. आणि मला सोशोलॉजीचे कुठले पुस्तकं असं कमेंट आली होती एक, तर मी अजून कुठलेही पुस्तकं घेतले नाही आहेत सोशोलॉजीसाठी. हां, तर फक्त माझ्याकडे स्टेट बोर्डाचे पुस्तकं आहेत सोशोलॉजीचे अकरावी बारावीचे, तर ते सध्या मी वाचणार आहे आणि मग नंतर पाहिल रेफरन्स बुक कुठले घ्यायचे ते मी तुमच्यासोबत शेअर करेल पुढील. सध्या त्याच्यावरती मी स्ट्रेस नाही करत आहे. सोशोलॉजी हा माझा बी एला असताना ऑप्शनल होता, त्याच्यामुळे मला टेन्शन नाही आहे त्या विषयात. आणि आज आमच्या अरण्याला पण अभ्यास करायचा आहे, त्याला पाढापाठ करायला सांगितलं आहे सहा तारखेचा, उद्या सहा तारीख आहे तर सहा तार सहाचा पाढापाठ करून तो नेणार आहे, तर ते करायचं राहिलं. सो अशा सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खरंच कठीण असतं. एक कमेंट होती की तुम्ही अभ्यासच करा, यूट्यूब करत बसला तर मग अवघड आहे. मलाही माहिती आहे अवघड आहे, आणि कोणी यूट्यूबवरती व्लॉग बनवून काही एम पी एस सी तरी पास नाही होत, आणि त्यातल्या त्यात राज्यसेवा तेही डिस्क्रिप्टिव्ह कठीण आहे, माहिती आहे, सगळ्या गोष्टी आहे. अनुकुमारीचे मला एक्झाम्पल दिलं, पण पहा प्रत्येकाची लाईफ वेगळी असते, प्रत्येकाच्या लाईफची स्टोरी वेगळी असते. त्यांच्या लाईफमध्ये त्यांच्या घरच्यांनी त्यांना मुलाला दूर ठेवून अभ्यास करण्यासाठी परमिशन दिली, आणि जेव्हा त्या स्टडी करत होते त्यावेळी त्यांनी स्वतःच सांगितले की मी एक फक्त ॲस्पिरंट होते, अरण्य फाडू नको, मी मदर नव्हते, म्हणजे माझ्याकडे बाळ त्यांचं त्यांचं बाळ त्यांच्यासोबत नव्हतं, अडीच वर्षाचं बाळ असून पण, आणि आमचं हे एवढं ढेंप झालं पण अजून <laughs> दुसरीकडे राहत नाही, एक दिवसही तो मला सोडून नाही राहू शकत आणि मीही नाही राहू शकत.
एक दिवस राहिलो होतो.
हा, एक दिवस राहिला होता, त्याच्यामुळे दोन दिवस त्याच्यामुळे. आणि सावी तर सध्या दहाच महिन्याचे आहे, त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टीपासून पळून काही करू शकत नाही आता, त्याच्यामुळे त्याच्यासोबत सगळं करायचं आहे.
मोबाईल देतो का स्टोरी बघायला?
<laughs> स्टोरी नाही. तर हे पहा, आता जवळपास रात्रीचे साडेदहा वाजत आलेत, त्या दोघांनाही झोपवू नये. त्याच्यानंतर मग मी माझा सिलेबस जो आहे तो गो थ्रू जाईल, हो सिलेबस पाहिल, सिलेबस डिकोड करणार मी आपल्या चॅनलवरती या. आणि आपलं जे काही कंबाईन पेपरचा जो पेपर आहे ना कंबाईनचा झाला, त्याचा analysis me dream M P S C या चॅनलवरती शेअर करेल, तर तुम्हाला त्या चॅनलवरती ते पाहायला मिळेल. सो तिथे तुम्हाला मी त्याची लिंक चॅनलची आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देईल. ओके, तर त्यानंतर रात्री मी फक्त मोबाईलमध्ये सिलेबस पाहिला होता आणि नंतर काही अभ्यास करणं झाला नाही, फक्त सिलेबस मी पाहिला, कारण तेच मला करायचं आहे सध्या तरी, सिलेबस आणि पेपर्स. आणि हे आहे आजचा व्हिडिओ. तर दुपारी सगळे कामं झाल्यानंतर मग मी घेतलं होतं हे ॲनालिसिस करण्यासाठी. तर आत्ता जो आपला पेपर झाला आहे कंबाईनचा, त्यामधले इतिहासाच्या प्रश्नांचं मी ॲनालिसिस केलं. ॲनालिसिस इन the sense की फक्त टॉपिक मी काढले. हे अशा प्रकारचं ॲनालिसिस मी आपल्या dream M P S C या चॅनलवरती सुद्धा दाखवलं होतं. मला सी सेट आला होता आणि आता असं प्रॉपर पेपरवरती जे काही ॲनालिसिस आहे तर ते करायचं आहे, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. का करायचं, उत्तरं आपल्याला आता यूट्यूबवरती ब- अनेक व्हिडिओ म्हणजे पेपर जसा होतो ना तसं लगेच लाईव्ह प्रीमियर चालू होतात यूट्यूबवरती की पेपरचे ॲनालिसिस म्हणजे उत्तरं दिलेले जातात, संभाव्य ॲन्सर की दिली जाते आणि विद्यार्थी त्यावरून स्कोअर काढतात, मग टेन्शनमध्ये येतात. तर आपण असं काहीही करायचं नाही. आपला जो काही कंबाईनचा पेपर झाला आहे, ज्यांनी ज्यांनी तो पेपर दिलेला आहे त्या सगळ्यांनी आणि ज्यांनी दिला नाही त्यांनीसुद्धा तो पेपर एकदा पहा, त्याची हार्ड कॉपी आणा. हार्ड कॉपी आणल्यानंतर प्रत्येक प्रश्न कुठल्या टॉपिकवरती विचारलेला आहे ते लिहून काढा आणि त्यानंतर त्यामध्ये आणखी काय डिटेलमध्ये विचारलेला आहे आयोगाने. जसं आता हे आयटकचा प्रश्न होता तर त्याचे अध्यक्ष कोण कोण, अध्यक्षपद कोणी भूषवलं नाही असा प्रश्न होता. त्यानंतर मग आपल्याला प्रार्थना समाज आहे तर प्रार्थना समाजावरती त्यांनी कुठले कुठले मुद्दे फोकस केले, मग इतर जे काही समाज आहेत किंवा इतर ज्या काही संस्था आहेत त्यामध्ये आयोग कुठल्या कुठल्या संस्थावर संस्थांमधल्या कुठल्या टॉपिकपर्यंत आतमध्ये जाऊ शकतो हे तुम्हाला लक्षात येईल. आता हा जर का कंबाईनचा पेपर आपण पाहिला ना तर एका तासामध्ये पेपर हा सोडवण्यासारखा नव्हता. त्यामुळे आता तुम्ही विचार करा, इथेही कॉम्पिटिशन वाढलेली आहे. राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे ते आपल्याला दिसतंय, परंतु कंबाईनमध्ये एका तासामध्ये इतका लेंदी पेपर सोडवणे, कट ऑफच्या पार जाणे आणि त्यानंतर मग आपल्याला मेन्सची तयारी. आता ही जी काही कंबाईनची परीक्षा आहे, जे जे विद्यार्थी राज्यसेवा करत होते ते सगळे इथे आलेले आहेत. आणि तुम्हाला माहिती असेल की राज्यसेवाचा जो काही पेपर असतो त्याच प्रकारचा थोडाफार पेपर जर तुम्ही पाहिला म्हणजे भूगोलाचे प्रश्न पहिले वन लाईनर जास्त असायचे, परंतु हा जर कंबाईनचा पेपर तुम्ही पाहिला ना तर यामध्ये आपल्याला खूप जास्त प्रश्न हे मल्टी स्टेटमेंटचे असे दिसतात. त्यानंतर उत्तरं पटकन निघत नाहीत किंवा वारंवार आपल्याला प्रश्न वाचावा लागतो अशा प्रकारचे. मग ज्यांची प्रॅक्टिस नसते त्यांना ते हार्ड जातं, मग ज्यांचे पेपर सोडवण्याची प्रॅक्टिस चांगली असते तर त्यांचा पेपर अटेम्प्ट होतो. राहिला प्रश्न गणिताचा, तर गणितही मोठमोठे होते, मोठे मोठे म्हणण्यापेक्षा थोडासा त्यामध्ये वेळ जाईल अशा प्रकारचे होते. सो आपल्याला हे सगळे काही टॉपिक करत असताना, हे सगळे काही सब्जेक्ट करत असताना किंवा कंबाईनचा अभ्यास करत असताना आता आपला अप्रोच कसा चेंज करायचा आहे हे पाहायचं आहे. आता आयोगाचा हा पेपर आहे आलेला आहे, तर यावरून आपल्याला सव्वीससाठी काय काय मग पुढच्या गोष्टी ॲड ऑन करायच्या आहेत आपल्या अभ्यासामध्ये. अभ्यास तर आपण करतोय, परंतु त्यामध्ये कुठपर्यंत आतमध्ये जायचं हे पाहण्यासाठी पी वाय क्यू शिवाय दुसरा मार्ग नाही आहे. आणि हे जे काही जुने आयोगाचे पेपर्स आहेत तर तेच आपल्याला त्यामधून मार्गक्रमण करणार आहेत, आपल्याला दाखवणार आहेत की तुम्हाला इथपर्यंत जायचं आहे. आणि हे सगळं काही तुम्हाला स्वतः करणे आवश्यक आहे. त्याशिवाय बघा काहीही फायदा होणार नाही. तुम्ही आयतं सुयतं पेपर घेता, पुस्तकं घेता, त्यामधलं लिहून काढता, त्याचा काही उपयोग तिथे होत नसतो. जो काही कंबाईनचा पेपर आहे ना त्याचा ॲनालिसिस तुम्ही स्वतः करा, त्याच्याशिवाय तर काही फायदा होत नाही. ज्याप्रमाणे मी टॉपिक काढले ना तसे प्रत्येक विषयाचे पहिल्यांदा टॉपिक काढून घ्या, त्यानंतर मग प्रश्न किती खोलामध्ये गेलेला आहे ते आपल्याला पाहणं आवश्यक आहे. आणि हे सगळं स्वतः करणं आवश्यक आहे. जसं मी सांगितलं की तुम्ही आयते पुस्तकं घेता आणि त्यामधलं बघता तर त्याचा तेवढा फायदा होत नाही, तितका इफेक्टिव्ह ते राहत नाही. तुम्ही जर का स्वतः ते केलं ना आणि तुम्हाला मग सोर्स कुठला आहे किंवा आपण जे पुस्तक वाचत आहोत त्यामध्ये तितकं डीप दिलेलं आहे की नाही, आपल्याला गुगल करायची गरज आहे का काही गोष्टी, आणि जे काही हार्ड कॉपी असते तर त्याच्यावरती एकदा म्हणजे असे एक दोन आपल्याकडे स्पायरल असले पाहिजे ज्यामध्ये आयोगाचे सर्व पेपर आहेत. तर एका स्पायरलवरती तुम्ही सगळं हे ॲनालिसिस तिथलं तिथे लिहिलं पाहिजे प्रश्नाच्या खाली, आणि एक जे काही पेपर आहे तो कोरा ठेवला पाहिजे आपल्याला त्याची प्रॅक्टिस करण्यासाठी, आपल्याला ॲक्च्युअल पेपर सोडवण्यासाठी त्याचा आपल्याला उपयोग करावा लागणार आहे. इतर कितीही तुम्ही टेस्ट सिरीज द्या, आयोगाचा दर्जा कोणीही तिथपर्यंत जाऊ शकत नाही. कितीही जरी म्हटलं की आयोगाच्या धर्तीवर आयोगाच्या तितकं ते नसतात. आणि तुम्ही असं जर पॅटर्न पाहिला तर समजा आत्ता जो पेपर पाहिला इतका लेंदी पेपर होता, मग याचा पॅटर्न थोडासा वेगळा आहे किंवा मग पेपरच खूप अवघड होता, डिफिकल्ट होता. पेपर डिफिकल्ट नव्हता, पेपर कव्हर करणं डिफिकल्ट होतं. त्यामुळे मग आपल्याला ते करण्यासाठी आत्तापासून तशी तयारी करणं आवश्यक आहे. आपण जे काही वाचतोय ते योग्य आहे, फक्त आपल्याला त्यामध्ये काही गोष्टी ॲड ऑन कराव्या लागतील किंवा काही गोष्टी रिमूव्ह कराव्या लागतील, तर ते तुम्हाला ॲक्च्युअल तुम्ही त्या पेपरवरती काम केल्याशिवाय लक्षात येत नाही. आता यामध्ये तुम्हाला एक ॲनालिसिस कसं करायचं किंवा मी कसं करते याचा तुम्हाला मी एक डेमो व्हिडिओ उद्या आपल्या DREAM M P S C चॅनलवरती अपलोड करेल. त्या चॅनलवरती तुम्ही जॉईन करा, तिथे सबस्क्राईब करा आणि तो व्हिडिओ जो आहे तो मेंबर्स ओनली असणार आहे, त्यामुळे जे जे मेंबर्स असतील तेच ते व्हिडिओ पाहू शकतील. त्यामुळे तुम्हाला ते मेंबरशिप तिथे फक्त परचेस करावी लागेल, काय एटी नाईन रुपीज की काहीतरी त्याची व्हॅल्यू आहे I think एका मंथसाठी. तर त्यावरती मी सगळे व्हिडिओ जे आहे ते कंबाईन पूर्व परीक्षा असेल किंवा राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल याचे जे काही ॲनालिसिस आहे तर त्याचे जे अतिशय उपयुक्त ठरतील असे व्हिडिओज मी तिकडे टाकणार आहे. सो तुम्हाला त्या चॅनलवरती ते दिसतील, त्यामुळे ते तुम्हाला तिथे ते बघता येतील. सो उद्याचा तो व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आणि खूप उपयुक्त असणार आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जर तो एक व्हिडिओ गेला ना तुम्हाला लक्षात येईल की जे काही आपलं चॅनल आहे, सॉरी जी काही आपली परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये ॲक्च्युअल आपली काय चूक होत होती आणि आपल्या कुठल्या गोष्टी मिस होत होत्या, ज्या गोष्टी आपण करायला पाहिजे होत्या, कदाचित आत्तापर्यंत रिझल्ट आला असता त्या गोष्टी आपण केल्या नाहीत, त्यामुळे मग आपल्याला थोडंसं तिथे कट ऑफपर्यंत जाता आलं नाही. तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात येतील. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कुठल्याही काय म्हणता येईल, निगेटिव्ह कमेंट्स करू नका, कारण हे जे काही मी करते ते पॉझिटिव्हिटीसाठी करते, तुमच्या आणि माझ्या. त्यामुळे मी कुठल्या अशा कमेंटला किंवा अशा व्यक्तीला जे हेट कमेंट देतील त्यांना तर आपल्या चॅनलवरून रिमूव्हच करते किंवा नम्र विनंती करते की तुम्ही स्वतःच दूर राहा. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओज येत राहतील. ज्या काही गृहिणी आहेत ज्यांना यामधून मोटिवेशन मिळतं त्या सर्वांनी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल नवीन असाल कोणी असेल एक लाईक करा, ज्यामुळे मला आणखी व्हिडिओ बनवण्यासाठी तिथे मोटिवेशन मिळेल. आणि एक छानशी कमेंट नक्की करा. Thank you so much for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जिथे मी तुम्हाला ॲक्च्युअल राज्यसेवेचं मी आता पुढे काय करणार आहे नेमकं ते सगळं एक काय म्हणता येईल आउटलाईन तुम्हाला दाखवेल, ज्या माध्यमातून तुम्हालाही थोडेफार आयडियाज येतील आणि तुम्ही जी काही परीक्षा देत असाल तर त्यासाठी तुम्हाला ते तिथे लागू करता येईल. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.